ऑफर प्राइसमध्ये फक्त आणि फक्त तीनशे तीस रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. नऊशे नव्याण्णव मध्ये फक्त दोन साड्या.
दोन साड्या. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलोय Palaspe Phata ला Dwarkadhish Saree Center या शॉपला. आधी पण आपण आलेलो होतो ओपनिंगच्या वेळेला आणि आता आहे साड्यांचा धमाकेदार ऑफर Monsoon sale. तर भाऊ नमस्कार, तर आम्हाला सांगा काय काय साड्यांवर काय काय कशा ऑफर आहे.
नमस्कार. काय काय म्हणजे फक्त बॅनर लावून तसं होत नाही. बॅनरवर तर आपण शो केलेलाच आहे. तीनशे नव्याण्णवला दोन, चारशे नव्याण्णवला दोन, पाचशे नव्याण्णवला दोन, नऊशे नव्याण्णवला पाच साड्या.
ओके, अच्छा,
याच्यापेक्षा हजारो व्हरायटी आपल्या दुकानामध्ये.
शॉप तर आहेच मोठा.
दुकान तुम्ही पाहिलेलं आहे, खूप मोठा शॉप आहे आपलं, होलसेलचं दुकान आहे. तर तुम्हाला खूप सुंदर सुंदर अशा आकर्षक आणि नवीन ट्रेंडिंग साड्यावर आपण ऑफर देणार आहे.
ओके ओके, तर बघा इथं दिलेलं आहे तशाच साड्या आपण आता आज जाऊन बघूया.
तो कलेक्शन तुम्हाला दाखवतो मी.
तर चला.
तर बघा, सर्वप्रथम सिल्वर ब्युटी, पूर्ण बुट्टा येणार, बॉर्डर येईल रेशमची बॉर्डर, सुंदर साडी ट्रेंडिंगमध्ये खूप चाललेली आहे जोरदार.
ओके,
नऊशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या मिळतील तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंटच्या ऑफरमध्ये.
अच्छा, ओके, बघा दो दोन साड्या
नऊशे नव्याण्णव मध्ये फक्त दोन साड्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता ट्रेंडिंग साडी, ज्या साडीनी ट्रेंडिंग धुमाकूळ घातलेला आहे इंस्टावर, नऊशे हजार बाराशे रुपयाला प्रत्येक जण विकतोय.
मध्ये प्लेन, हो
आपण फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला विकणार आहे, पाचशे नव्याण्णव रुपये.
मध्ये प्लेन पूर्ण.
ओके,
जोरदार धमाकेदार ऑफर लावलेली आहे. त्यानंतर ही तक्षशिला पैठणी बघू शकता तुम्ही.
सगळ्यांची आवडती आणि सगळीकडेच चालणारी.
तक्षशिला पैठणी मार्केटमध्ये साडेपाचशे सहाशे रुपयाच्या खाली विकत नाही कोणी. आपल्याकडे फक्त आणि फक्त तीनशे तीस रुपये, थ्री थर्टी ओनली, फक्त आणि फक्त तीनशे तीस रुपये.
वाव, फारच स्वस्त आहे.
तर लवकरात लवकर स्टॉक असेपर्यंत या. आपला हा sale एकतीस जुलैपर्यंत राहणार आहे.
अच्छा, पूर्ण जुलै आहे अजून आणि अजून पण काही भरपूर दिवस आहे.
खूप सारा स्टॉक आलेला आहे. हा पूर्ण जुलै महिना आहे अजून, म्हणजे व्हरायटी नवीन नवीन येत राहते, चेंज होत राहते.
अच्छा,
स्टॉक येतो. आतापर्यंत कमीत कमी पाच हजार साड्या विकल्या असतील sale लावल्यापासून.
लवकर या, नवीन तर येणारच आहे, पण जे आवडलेले आहेत त्या घ्यायला या.
त्यानंतर तुम्ही ही साडी बघू शकता व्हाईटमध्ये. आता आषाढी एकादशी आहे, वारीसाठी पाहिजे, श्रावण महिना आहे, तर याची किंमत आहे, हो पूजेसाठी वगैरे तुम्हाला पाहिजे, फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला.
व्हाईट साडी पूजेला पण लागते कधी कधी. वाव, आणि डिझायनर ब्लाऊज आहे वाटतं ना?
नाही, ब्लाऊज हा स्टॅच्यूचा आहे. ही जी साडी पूर्ण लिननमध्ये तीनशे पन्नास रुपयाला मिळणार आहे तुम्हाला.
अच्छा, ओके,
त्यानंतर हे कॉपरमध्ये बघू शकता, कॉपर सिल्क काठपदरची सहाशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या, म्हणजे फक्त साडेतीनशे रुपयाला मिळणार आहे.
दोन साड्या आहे. वाव,
तर सुरुवात करूया आपण वेगवेगळ्या व्हरायटीला या.
तर चला शॉपमध्ये.
तर ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं तक्षशिला पैठणी, स्टार्टिंगला तुम्हाला दाखवतोय डेमो सुंदर असा. पाच कलर आहेत, टोटल आठ कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
सुंदर तक्षशिला, ज्यांना
ऑफर प्राइसमध्ये फक्त आणि फक्त तीनशे तीस रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
आपण आधी पण पाहिली आणि त्यात तुम्हाला किती कलर भेटतील?
थ्री थर्टी रुपीज फक्त तीनशे आठ कलर्स येतील याच्यामध्ये.
आठ कलर्स.
जेवढे तुम्हाला पीस पाहिजेत, पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे, पाचशे पीस एनी टाइम अवेलेबल भेटतील.
केव्हाही या.
केव्हाही या, तुम्हाला दोनशे पीस पाहिजेत ताबडतोब जागेवर रेडी मिळणार.
तर बघू शकतात सगळ्या कलरमध्ये आहे, जे पाहिजे ते आणि जे आवडलं त्याचा स्क्रीनशॉट काढा.
यानंतर तुम्हाला दाखवणार आहे नेक्स्टमध्ये कांजीवरम साऊथ सिल्क, फक्त आणि फक्त चारशे रुपयाला.
चालेल,
अनबिलिव्हेबल सुंदर अशी व्हरायटी दाखवणार.
ओके,
व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
चला. कोणत्या?
जसं तुम्हाला सांगितलं साऊथ सिल्क कांजीवरम,
या संपूर्ण साऊथचे आहेत.
हो चंद्रकोर, हा स्मॉल बुट्टा आहे.
वा,
याच्यामध्ये तुम्हाला बिग बुट्टा पाहिजे, मोठा बुट्टा, हो हे साऊथ सिल्क कांजीवरम, हे बघा साऊथ सिल्क कांजीवरम.
आपण पैठणीमध्ये चंद्रकोर शक्यतो जास्त बघितलं, ह्या साऊथमध्ये पणच.
याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील. हा मोठा बुट्टा आहे, तो चंद्रकोरमध्ये छोटा बुट्टा आहे.
ओके,
त्याशिवाय ही डिझाईन वेगळी येणार.
आणि शक्यतो लाईट कलरच का?
हे बघा इंग्लिश कलर आहे, टोटल इंग्लिश कलर.
हा, म्हणजे
हो हे बघा पूर्ण एकदम डिफरंट कलर डिझाईन येतील, वेगवेगळे कलर डिझाईन्स आहेत.
जशी डिझाईन पाहिजे.
हे बघा प्रत्येक डिझाईन वेगवेगळी अलग अलग आहे. कलर वगैरे बघा एकदम सॉफ्ट नरम कपडा आहे. आणि फक्त आणि फक्त मार्केटमध्ये सातशे आठशे रुपयाला विकतात, आपल्याकडे फक्त चारशे रुपयाला मिळणार आहे.
स्टार्टिंग कशी? बापरे, फक्त चारशेला.
फक्त आणि फक्त चारशे रुपयाला, अनबिलिव्हेबल.
याचा तुम्हाला डेमो सुद्धा दाखवतो, सुंदर असा डेमो.
वाव, सगळे आहेत.
मोर पैठणी, स्मॉल चंद्रकोर, मुनिया पैठणी, नथ पैठणी, ती नेकलेस पैठणी,
मुनिया बघा कोणती पाहिजे तुम्हाला स्क्रीनशॉट काढा, एकाच फोटोमध्ये तुम्हाला सगळ्या साड्या भेटतील.
फक्त आणि फक्त चारशे रुपयाला मिळणार आहे. ते सुद्धा कुठे? Dwarkadhish Saree Center, Palaspe Phata आणि ओल्ड Panvel ला छत्रपती शिवाजी महाराज चौकात, दोन्ही ठिकाणी आपल्या ऑफर्स चालू आहेत.
Dwarkadhish Saree Center Palaspe Phata Panvel, दोन शॉप आहेत,
पाहिजे तेवढी व्हरायटी मिळेल. दहा वीस पन्नास शंभर दोनशे पीस एनी टाइम तुम्हाला रेडी मिळणार आहेत.
कुठेही या आणि तुम्ही घेऊ शकतात Monsoon sale चा लाभ.
तर बघा, ज्याला कोणाला ग्रुपसाठी साड्या घ्यायच्या आहेत, एक कलर मॅचिंगचा बादशाह फक्त Dwarkadhish Saree Center.
एक कलर मध्ये पळस्पे
प्रत्येकाच्या तोंडात, मी स्वतःहून बोलणार नाही, लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे.
दिसतच आहे.
भिवंडी, कल्याण, ठाणा, परत इथे जर तुम्ही अलिबाग, खोपोली, रोहा, नागोठणा, माणगाव, उरण वगैरे बोलाल तर सगळीकडे तुम्हाला कुठे मिळणार नाही साडी एक कलरमध्ये शंभर दोनशे पाचशे पीस रेडीमध्ये.
आणि पळस्पे साईडचे पण
माझ्याकडे एनी टाइम तुम्हाला रेडी माल भेटणार.
एकाच वेळी बघू शकतात.
सुंदर व्हरायटी कॅटलॉग पीस फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला मिळणार तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये, फक्त अडीचशे रुपयाला मिळणार आहे.
साड्यांचा हा डोंगर फक्त अडीचशेला बघा.
सुंदर असा कपडा येईल, कॅटलॉग पीस आहे, याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील तुम्हाला सेम टू सेम.
आणि त्या दीदीने पण घातलेली आहे, अशी दिसेल तुम्हाला ही साडी.
जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही या साड्यांची तुम्ही खरेदी करा, पाहिजे तेवढे एक कलरमध्ये खूप सारे व्हरायटी मिळणार आहे तुम्हाला.
बघा तुम्हाला हा पण गठ्ठा दाखवते, हा पण दाखवते.
भरपूर सारे गट्टेच्या गट्टे अखंड लावलेले आहेत. त्यानंतर जर बघायची झाली तर तुम्हाला इथे दाखवतो मी डोला सिल्क.
अच्छा, ही कॉटन आहे का मिक्स आहे?
डोलामध्ये बघा तुम्ही, ही डोल डोला सिल्क येते, डोला सिल्क मिक्स येते.
सिल्क. अच्छा अच्छा, ते कॉटन वाटतं दुरून एकदम.
हा एकदम सॉफ्ट नरम कपडा आहे.
ओके, सिल्क मध्ये किती बारीक घडी होते.
याच्यामध्ये कलर बघा, मोरपीस, आकाशी, पिस्ता, ब्राऊन, सुंदर असे कलर्स आहेत.
वाव, हे बघ किती कलर आहेत.
तीनशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे तुम्हाला ऑफरमध्ये.
आणि नेसलेली आहे ही
साडेपाचशे रुपये किंमत आहे, पण तीनशे पंचवीस रुपयाला ऑफरमध्ये आता या डिस्काउंट सेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे, Monsoon sale.
Monsoon sale मध्ये जुलै Last पर्यंत पूर्ण तुमच्याजवळ अजून आहे भरपूर दिवस, लवकर या.
त्यानंतर बघा, हे सिंगल कलरमध्येच आकाशी कलर आहे, हा येलो कलर आहे. आपल्याला जेजुरीला जायला येलो कलर लागतो, हळदीसाठी लागतो, वेगवेगळ्या प्रोग्रामसाठी येलो कलर लागतो.
हो, किंवा कोणताही आवडीचा घेऊ शकता.
याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सिंगलमध्ये पाहिजेत फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला मिळणार, फक्त अडीचशे रुपयाला.
ओके,
एकदम सॉफ्ट कपडा, नरम कॅटलॉग पीस.
बघा फक्त अडीचशे मध्ये तुम्ही रेग्युलर पण वापरा किंवा एक ग्रुपसाठी पण घेऊ शकतात.
हे बघा,
सुंदर कलर आहेत, भरपूर कलर. इथं आल्यावरती तुम्हाला बघा पूर्ण महासागर साड्यांचा दिसतोय, हा सगळा एक कलर मधला आहे.
हे बघा. त्यानंतर जर वेटलेसमध्ये एकदम नरम कपडा दोनशे पंचवीस रुपयाला, फक्त आणि फक्त दोनशे पंचवीस रुपयाला.
ओके, बघा ही, ही सुद्धा कमी किमतीची आहे.
सुंदर साड्या आहेत, खाली लावलेल्याच आहे माल, बघू शकता तुम्ही, फक्त दोनशे पंचवीस रुपयाला.
बघा तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे कलर खाली आहे, दुसरे साडीतले इथं वरती दिसत आहेत आणि लाईट वेट पण आहे मस्त.
पाहिजे तेवढ्या साड्या तुम्हाला एका छताखाली Dwarkadhish Saree Center, old Panvel आणि Palaspe Phata, पाहिजे तेवढी व्हरायटी, पाहिजे पाहिजे तेवढा स्टॉक तुम्हाला मिळणार आहे.
त्यानंतर जर बघू शकता तुम्ही डोला सिल्कमध्येच येलो कलर, त्याला ग्रीन कलरची बॉर्डर येईल.
वाव, खूपच सुंदर पॅरेट डिझाईन आहे.
हा बघा, ही सुद्धा बघा तुम्ही, याच्यामध्ये हा कलर आहे, राणी कलर आहे, खूप सारे कलर्स वगैरे आहेत, पर्पल वगैरे हो त्याच्यामध्ये ते सुंदर कलर आहेत.
हा पण त्यातलाच आहे. वाव, बघा किती सुंदर आहे.
फक्त तीनशे पंचवीस रुपयाला
फक्त तीनशे पंचवीस.
सुंदर ऑफर लागलेली आहे.
कॉन्ट्रास्ट कलर मध्ये पण आहे सगळे.
या संधीचा लाभ घ्या, खरेदी करा खूप सारी. आणि आपला जो हा व्हिडिओ आहे, ही जी व्हरायटी आहे ती जास्तीत जास्त तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक त्यांना शेअर करा, तुम्ही स्वतः सेव्ह करा, जेणेकरून तुमचे तुम्हाला तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवता येईल आणि या संधीचा लाभ घेता येईल.
त्यांना पाठव.
आणि आपला जो Shila's Marathi vlog आहे त्याला जास्तीत जास्त Subscribe करा.
Marathi vlog
या
लाईक करून शेअर पण करा.
बघू शकता ट्रेंडिंग साड्यांचा खजाना,
वाव, लाईट वेट आणि
जिने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला अक्षरशः. नऊशे हजार बाराशे रुपयाला काही भावामध्ये विकतात. इतर दुकानदार सुद्धा होलसेलच्या नावाखाली खूप साऱ्या जास्त प्राइस घेतात. आपल्याकडे फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला मिळणारी साडी, फक्त सहाशे रुपये.
वाव, डिझायनर सारखं
डिझायनर बॉलिवूड कन्सेप्ट. याचा हा ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट येणार.
आणि कर्ली डिझाईन.
हे बघा, पूर्ण मोतीची बॉर्डर, हँडवर्क बघू शकता.
अच्छा,
सुंदर असं व्हाईट कलर, पर्पल कलर, हो कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार, पूर्ण वर्कनी भरलेली साडी येणार.
म्हणजे प्रत्येक साडीचं कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
याच्यामध्ये तुम्हाला आठ ते दहा कलर्स येतील बघायला, सुंदर कलर आहेत.
ओके, कटवर्क डिझाईनचे मस्त.
हो, त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात इथे व्हिजिट करावी लागेल. Dwarkadhish Saree Center, Palaspe Phata. ताईंनी स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
नंबर पत्ता तर राहणारच आहे.
स्क्रीनशॉट घेऊन या. ही साडी फक्त आणि फक्त तुम्हाला सहाशे रुपयालाच मिळणार आहे. Trending sari, new trending sari मिळणार आहे. यानंतर दुसरी तुम्हाला ट्रेंडिंग साडी दाखवणार आहे मी. चला तर
चला चला लवकर चला.
तर बघा, सुंदर अशी साडी ट्रेंडिंग
मस्त,
फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहे.
फक्त सहाशेला.
फक्त सहाशे रुपयाला, चॅलेंजेबल रेट, गॅरंटेड सहाशे रुपयाला मिळणार, कुठेच मिळणार नाही तुम्हाला सहाशे रुपयाला, फक्त आणि फक्त Dwarkadhish Saree Center.
सुंदर मस्त. आणि कशामध्ये येते?
याचे कलर सुद्धा खूप सुंदर असे कलर बघू शकता तुम्ही, wine colour, golden colour, मोरपीस colour, याशिवाय अजून दुसरे तुम्हाला चार कलर्स, टोटल आठ कलर्स आहेत आपल्याकडे.
wow, लाईट वेट, एकदम हलकी फुलकी, तुम्ही छोट्याशा पार्टीला पण घालू शकता.
सुंदर trending sari, party wear sari, Bollywood sari, फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला.
स्क्रीनशॉट काढत राहा.
तर वाट कसली बघताय, या लवकरात लवकर Dwarkadhish Saree Center, old Panvel आणि Palaspe Phata इथे दोन ब्रांच आहेत आपल्या, दोन्हीकडे तुम्हाला मिळेल छानपैकी व्हरायटी.
Palaspe Phata.
नेक्स्ट व्हरायटी वळूया. तर बघा, आता आषाढी एकादशी येते, श्रावण महिना येते, पूजेसाठी वगैरे आपल्याला व्हाईट साड्यांची फार आवश्यकता असते. व्हाईटचा कलेक्शन फार कमी मिळतो आपल्याकडे.
लाईट.
व्हाईटमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. याशिवाय ही साडी बघू शकता, डोला सिल्कमध्ये पूर्ण जरीची बॉर्डर, पैठणी बॉर्डर आहे, पूर्ण मोर येतील.
अच्छा, आणि छान मोराचं डिझाईन आहे.
सुंदर असा कलर कॉम्बिनेशन आहे व्हाईटला. फक्त आणि फक्त तीनशे पंचवीस रुपयाला मिळणारे ऑफर प्राईजमध्ये.
वाव,
याशिवाय असंख्य असे व्हाईट व्हरायटी आहेत, सर्व आपण दाखवू शकत नाही, त्यासाठी प्रत्यक्षात तुम्हाला विजिट करा दोन्ही दुकानांमध्ये, ओल्ड पनवेलला आणि इथे पळसपे फाट्यावर Dwarkadhish Saree Center.
यावं लागेल
नाव लक्षात ठेवा, Dwarkadhish Saree Center.
Dwarkadhish Saree Centre. आणि बॅक साईडला दिसतातच आहे सगळ्या साईडला.
स्टॉक तर खूप आहे, तुम्ही पाचशे बोलाल तरी आता तुम्हाला एनी टाइम पाचशे मिळतील. ही सुद्धा तुम्ही बघू शकता, बाई पण भारी देवा, व्हाईटमध्ये फक्त दोनशे रुपयाला येईल, फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला.
अच्छा, बाई पण भारी देवामधले.
सुंदर पॅटर्न आहे, याच्यात तुम्हाला वेगवेगळं कॉम्बिनेशन येईल व्हाईटवरच. दोनशे रुपयाला मिळणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपये.
किती पाहिजे तुम्हाला बघा, एक पाहिजे, पन्नास पाहिजे, भेटून जात.
जेवढे पाहिजेत तेवढे मिळतील. त्यानंतर जर बघू शकता तुम्ही दोनशे पंचवीस रुपयाला सुंदर अशी व्हरायटी सिल्कमध्ये, ज्याला कोणाला बल्कमध्ये घ्यायचे आहेत, घरगुती व्यवसायासाठी घ्यायचे आहेत, शिवाय दिवाळीनंतर ज्यांचे लग्न आहेत, बस्ते बांधायचे आहेत, सुंदर सर्वोत्तम पर्याय बोलला तर Dwarkadhish Saree Center.
वाव,
एक कलरमध्ये पाहिजे तेवढा स्टॉक भेटेल तुम्हाला.
सगळे भेटते.
हे बघा, सुंदर असे colour combination, red colour आहे, राणी कलर, आकाशी कलर, ग्रे कलर आहे, इंग्लिश कलर हा बघू शकता.
वाव, लाईट कलर मध्ये बघा, ग्रे, व्हाईट. किती स्क्रीनशॉट घेणार तुम्ही बघा, किती घेणार तरी संपणार नाहीत.
हे बघा, तुम्ही तुमचा कॅमेरा मागे सुद्धा वळवला तरी वरती सुद्धा तुम्हाला सिंगल कलर मध्ये बघा.
जे पाहिजे ते घेऊ शकतात. पूर्ण छतापर्यंत गेलेलं आहे. <laughs> ही कशातली?
हे बघा, हे सुद्धा सिल्क मध्ये प्रिंटेड मध्ये सुंदर अशी दोनशे वीस रुपयाला, फक्त दोनशे वीस, दोनशे वीस रुपयाला.
ही फक्त दोनशे वीस ला. ओके, ही आहे तर बघा, फक्त दोनशे वीस ला.
स्टॉक बघा, फुल स्टॉक, नवीन डिझाईन, सुंदर डिझाईन, फक्त दोनशे वीस रुपयाला.
आणि ते फक्त तुम्हाला Monsoon sale मध्ये भेटणार आहे.
हे बघा, त्यानंतर जर तुम्ही बघायला जाल तर खूप अशा व्हरायटी आहेत. लेमन कलरमध्ये हा पॅरोट ग्रीन कलर आहे, येलो कलर आहे, आकाशी कलर आहे, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. या लवकरात लवकर व्हिजिट करा पनवेलला Dwarkadhish Saree Center. त्यानंतर तुम्हाला वेगळ्या अशा व्हरायटी दाखवणार, कॅटलॉग पीस वगैरे आहेत, भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत.
आणि हे सगळं एवढं आपल्याला दाखवता येणार नाही, इथं यावं लागेल, व्हिजिट द्यावी लागेल.
मध्ये सुंदर असा कलर, लिरिल कलर,
वाव, आपण लिहिलेली साबण बघतो तर आपल्याला त्याच्यामध्ये साडी.
लिरिल कलर, हा बघा
<laughs> मस्त,
कॉम्बिनेशन सुंदर आहे बघा. त्याचा स्टॉक बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला वन टाइम हजार पीस पाहिजेत, एनी टाइम देणार तुम्हाला हजार पीस
खूप आहे. तुम्हाला दोन तीन नाही बघा, एका लाईन मध्येच तुम्हाला किती दिसतायत,
पाहिजे तेवढी व्हरायटी. याच्यात पर्पल कलर आहे, ब्लू कलर आहे, खूप सारे कलर्स वगैरे आहेत, ऑप्शन भेटतील.
भरपूर आहेत खाली.
त्याशिवाय जर तुम्ही बघायला जाल तर एक कॉपरमध्ये सातशे रुपये जोडी, म्हणजे साडेतीनशे रुपयाला येईल.
अच्छा, ही जोडी. ओके,
तशी त्याची प्राइस आहे साडेपाचशे रुपये, पण ऑफरमध्ये आम्ही फक्त तीनशे पन्नास रुपयाला काढलेली.
मग प्रत्येक साडीवरती अलग अलग डिस्काउंट आहे ना?
हो हो,
तरी कसं सांगितलं होतं आपण?
दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्के जोडी ऑफर आहे, पन्नास टक्के डिस्काउंट आहे, खूप सारे वेगवेगळे ऑफर्स आहेत.
ओके, जी तुम्हाला आवडेल तशी तुम्हाला भेटेल ऑफर.
हे बघा, हे सर्व वेगवेगळे सेक्शन आहेत आपले.
हे सगळ्या मिक्स आहेत,
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा माल तुम्हाला बघायला भेटेल. कॉटन आहे, प्रिंटेड कॉटन, ब्रॉकेट, सर्व वेगवेगळी व्हरायटी आहेत.
कलरच कलर बघा, एका कलर मध्ये तुम्ही जिथं बघणार तिथं दिसेल.
त्यानंतर जर तुम्ही बघायला जाल तर लिनन कॉटनमध्ये सुंदर अशी व्हरायटी आहे. लिनन कॉटन फक्त दोनशे पन्नास रुपयाला येईल.
ओके,
ज्याला शंभर, दोनशे, पाचशे पीस घ्यायचे असतील, ग्रुपसाठी घ्यायचे असतील, सुंदर अशी variety, grey colour, total light colours, dark colour सुद्धा येतील याच्यामध्ये.
light कलरच आहेत बघा याच्यामध्ये. हा, पण यामध्ये आपल्याला लाईट दिसतोय
हे बघा, पिस्ता कलर, आकाशी कलर, अबोली कलर, ग्रे कलर, सुंदर असे वेगवेगळे कलर्स आहेत.
बघा, हे सगळे लाईट कलर मध्ये.
हे बघा, शंभर, दोनशे, पाचशे पीस एनी टाइम तयार तुम्हाला रेडीमध्ये मिळेल माल आपल्याला. तर जास्त विचार करू नका. ज्याला कुणाला बल्कमध्ये साड्या घ्यायच्या आहेत, बस्ता बांधायचा आहे, आता गणपतीसाठी, रक्षाबंधनसाठी, ग्रुपसाठी साड्या घ्यायच्या झाले, सण सण सुरूच झाले, लग्न सराई संपली, पावसाळा सुरू झाला, सण चालू झाले.
आता सणच सण चालू होतील. आता जून चालू झाला की आपले चालू होतात सगळे सगळे सण आता आहेच, घेऊन ठेवा आतापासून,
यानंतर तुम्हाला दाखवणार आहे भारीमध्ये, कारण व्हरायटी तर खूप आहे, सर्व दाखवू शकत नाही.
सगळं दाखवता येत नाही.
तर चला वळूया नेक्स्ट व्हरायटीकडे.
चालेल,
बघा, सुंदर अशी कलर, लव्हेंडर तो सुद्धा लाईटमध्ये, अबोली तो सुद्धा लाईटमध्ये, पिस्ता तो सुद्धा लाईटमध्ये, डस्टी कलर रेंज बोलतात याला.
ओके. अच्छा, आणि त्याची बॉर्डर पण फार वेगळी आहे, मस्त बघा.
डस्टी कलरमध्ये पूर्ण रेनबोमध्ये, रेनबो बॉर्डर येणार, पूर्ण हँडवर्कमध्ये सुंदर कलेक्शन आहे. पंचवीसशे पन्नास याची किंमत आहे आणि ऑफर प्राइसमध्ये ही फक्त आणि फक्त तुम्हाला पंधराशे रुपयाला मिळणार आहे.
अच्छा, पंधराशेला बघा, पंधराशेला आहे मान्सून
फक्त पंधराशे रुपयाला ही तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये मिळणार आहे. तर या मान्सून ऑफरचा तुम्ही फायदा घ्या, लाभ घ्या. सुंदर असे व्हरायटी कलेक्शन, नवीन कलेक्शन, याचा डेमो बघा, सुंदर असा डेमो आहे, छान कलर कॉम्बिनेशन.
बघा.
तर लवकरात लवकर Panvel ला Dwarkadhish Saree Center इथं व्हिजिट करा.
बॉर्डर पण खूप सुंदर आहे बघा. तुम्हाला आवडलं तर नक्की स्क्रीनशॉट काढत राहा, कारण इथं आल्यावरती ना एवढ्या ढिगाऱ्यांमधून साड्या दाखवणं किंवा तुम्हाला कोणती आवडते ते तुम्हाला शोधता येणार नाही, म्हणून ज्या साड्या आपण दाखवतोय किंवा घातलेल्या आहे त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा.
तर बघा, सुंदर अशी कॅडबरी सिल्क, छान व्हरायटी, मटेरियल बघा, एकदम सॉफ्ट कपडा, पूर्ण जरीचा पदर,
वा, कॅडबरी सिल्क, कॅडबरी ना कॉपरमध्ये,
सुंदर अशी व्हरायटी, कलेक्शन बघा, डिझाईन बघा, एकदम लाईट वेट.
लाईट वेटच आहे आणि मस्त
याचा जो ब्लाऊज आहे तो सुद्धा बुट्टीनी भरलेले येईल, ही बॉर्डर येणार.
काठाचा.
याचे कलर बघा, सुंदर कलर्स आहेत.
प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे, प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स भेटतील, आठ आठ कलर्स आहेत.
कॅडबरीमध्ये
छान व्हरायटी आहे. सोळाशे रुपयाची आहे, डिस्काउंट करून फक्त आणि फक्त आठशे रुपयाला मिळणार आहे. याच्यावर पन्नास टक्केची ऑफर आहे, फक्त आठशे रुपयाला.
आठशेला फक्त आहे.
चॅलेंजेबल रेट, गॅरंटेड रेट, फक्त आणि फक्त आठशे रुपयाला मिळणार आहे तुम्हाला ही साडी.
बघता काय, पटकन काढा स्क्रीनशॉट, ऑफर आहे. सुंदर कलर बघा, लाईट पण आहे, ग्रे कलर मध्ये पण आहे.
बघा कलर कॉम्बिनेशन, ही ऑफर फक्त आता या स्टॉक असेपर्यंतच तुम्हाला मिळणार आहे, कारण हा असा स्टॉक शक्यता फार कमी येतो, येतो तसा लगेच संपून जातो ताबडतोब.
मान्सून मध्येच भेटेल.
अशी व्हरायटी आहे. याच्यामध्ये सुंदर असे कलर डिझाईन तुम्हाला कलर ऑप्शन भेटतील, डिझाईन्स खूप सारे आहेत. फक्त आणि फक्त आठशे रुपयाला मिळणार आहे. तर बघा द्वारकाधीशची एकदम हॉटकेट variety, Cadbury silk with colours design कॉन्ट्रास्टमध्ये डायमंड.
okay, कलश कलर डिझाईन म्हणजे हे डिझाईनमुळे कलर्स डिझाईन.
हो, हे कलर्स डिझाईन येणार,
ओके,
हे प्रॉपर आपण बनवलेली डिझाईन आहे. डिझाईन कलर कॉम्बिनेशन वीस कलर येतील याच्यामध्ये.
वाव.
सुंदर व्हरायटी आहे. याचे कॉम्बिनेशन कलर बघा तुम्ही, व्हाईटमध्ये सुद्धा याच्यामध्ये कलर्स आहेत. व्हाईटला कॉम्बिनेशन वेगवेगळे येतील,
तुम्हाला गुजरातीमध्ये पाहिजे असेल तर बघा अशी सुंदर दिसेल.
वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत. सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे Panvel ला Dwarkadhish Saree Center, ओल्ड Panvel आणि Palaspe Phata इथे फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये तुम्हाला ही ऑफर आणि या व्हरायटी मिळणार आहेत.
Monsoon sale.
तर या लवकरात लवकर व्हिजिट करा, नवीन नवीन साड्यांचा आनंद घ्या, लाभ घ्या, खरेदी करा.
नंबर दिलेलाच राहील, नाही तुम्हाला दिसलं शॉप सापडलं तर कॉल करा.
तर बघू शकता सर्वांच्या आवडतीचा विषय म्हणजे पैठणी.
पैठणी,
सुंदर पैठणी, नेव्ही ब्लू कलर, राणी कलरची बॉर्डर, कडियल पैठणी, नथीची बॉर्डर.
वाव,
आणि याच्यामध्ये खासियत अशी आहे की हा वर्कचा ब्लाऊज येणार.
वर्कचं ब्लाऊज
आपण बघू शकता सुंदर असा ब्लाऊज आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला दोन हजार रुपयाला मिळणार आहे ही साडी.
बघा, जवळून दाखवते,
हा जो ब्लाऊज आहे, आपण ब्लाऊज आरी वर्कचा ब्लाऊज बनवायला जातो तर त्याचेच आपल्याला वर्कचे कमीत कमी दीड दोन अडीच हजार रुपये लागतात आहे.
एक्स्ट्रा लागून जातात.
त्या किमतीमध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे.
वर्कचं ब्लाऊज भेटणार
वर्कचा ब्लाऊज आहे, बघू शकता mango colour, blue colour, navy blue colour, मोरपीस कलर, वाईन कलर, कमीत कमी बारा कलर्स येतील तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील.
आणि सुंदर सुंदर design.
सुंदर अशी पैठणी आहे. तर या लवकरात लवकर व्हिजिट करा, सुंदर अशी साडीची खरेदी करा. बघा पदर बघा, छान व्हरायटी आहे.
भरपूर कलर आहेत आणि भरपूर सुंदर सुंदर साड्या आहे. आणि मी नेहमीप्रमाणे सांगते, जे आवडले त्याचे स्क्रीनशॉट काढा. तुम्ही आल्यावर पटकन सांगू शकतात की आम्हाला हा कलर, ही साडी पाहिजे.
स्वस्तात मस्त आणि नवनवीन साड्यांचे दुकान, नवनवीन साड्या मिळण्याचे एकमेव दुकान बोलला तर Dwarkadhish Sari centre, Old Panvel आणि Palaspe Phata इथे.
Dwarkadhish sari centre.
तर या लवकरात लवकर व्हिजिट करा, साड्यांची खूप साऱ्या साड्यांची खरेदी करा.
तर आज आपण आलो होतो Dwarkadhish Saree Center, Palaspe Phata, Panvel येथे. खूप सुंदर सुंदर मस्त मस्त साड्या आलेल्या, भरपूर आलेल्या आहेत. आपण ब्लॉगमध्ये तर बघितलेल्याच आहे. तर अशा छान छान साड्या जर घ्यायच्या असतील तर आपण त्यांचा नंबर पत्ता तर स्क्रीनवर दिलेलाच आहे. शॉप नाही सापडलं त्यांना तुम्ही फोन करा. Monsoon sale आहे, जुलै पूर्ण तुम्हाला भेटणार आहे. Monsoon sale चा लाभ घ्या आणि अशा सुंदर सुंदर साड्या घेऊन जा. दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट आहे. खूप सुंदर साड्या मी इथं पाहिल्या, साड्यांचा डोंगरच डोंगर बघा. तुम्हाला एका कलरच्या पाहिजे असतील तर तुम्हाला एका कलरमध्ये पण भरपूर भेटून जातील. तुम्हाला दहा पाहिजे, पन्नास पाहिजे, कितीही पाहिजे असतील तर बघू शकतात, एका कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर अशा छान छान साड्या घ्यायला या, विजिट द्या आणि अशा छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.